वाले 5 साल भारत के इंफ्रास्ट्रक्चर को एक नई ऊंचाई देने वाले होंगे।
पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी होती. माझं चाकण असेल, माझं वाघोली असेल, माझा पुण्याचा परिसर असेल, पिंपरी चिंचवडचा परिसर असेल, नगर रोड असेल, नाशिक रोड असेल किंवा तिकडे सोलापूर रोड असेल, करोडो रुपयाची कामं, रिंग रोडची कामं हातामध्ये घेतली. पुणे आणि नाशिक हा त्रिकोण पूर्णच करायचा आहे. माझ्या इथल्या शेतकरी वर्गाला, माझ्या इथला छोटा मोठा व्यवसाय करणारा भाजीपाला उत्पादक असेल किंवा फळ उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, त्याचा माल दुनियामध्ये कुठेही पाठवायला सोयीचं होणार आहे.
आने वाले 5 साल भारतीय रेल के कायाकल्प के होंगे।
मेट्रोची कामं मोठ्या प्रमाणावर चाललेली आहे. बारामतीपासून पुढे फलटण आणि खाली साऊथला आपल्याला जाता आलं पाहिजे. काम होत नव्हतं तर मी मोदी साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं अजित रेल्वे मार्गाची भूमिपूजन उद्घाटन करणार आहे, त्याच्यात बारामती फलटण आलं आणि ते काम झालं.
आने वाले 5 साल में आप भारत के डिफेंस एक्सपोर्ट को नया रिकॉर्ड बनाते देंगे। आने वाले 5 साल में आप भारत के स्पेस सेक्टर की एक नई उड़ान देखेंगे।
माझा जुन्नर, आंबेगाव, माझा खेड, माझा शिरूर हवेली, त्या सगळ्या परिसराचा कायापालट करायचा आहे. राज्याचं भलं झालं पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आहे जगात, ती तिसऱ्या क्रमांकावर आणायची. $5 ट्रिलियन ही अर्थव्यवस्था गाठायची. उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आखणी चाललेली आहे. चंद्रयान आपण तिथं चंद्रावर गेलो, सगळ्या बाबतीमध्ये प्रगती चाललेली आहे. आजूबाजूची राष्ट्र वाकड्या नजरेने बघत नाहीत. मागच्या वेळेस पुलवामामध्ये पहाटेच जाऊन त्यांच्यावर बंबार्डिंग केलं, परत पाकिस्तान जी गमगार पडलाय ती गमगारच पडली.
आने वाले 5 साल में आप भारत की सोलर पावर को घर घर तक पहुंचता देखेंगे।
की मोदी साहेबांना मत म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ.
और आने वाले 5 साल में आप निर्णायक नीतियां बनते, निर्णायक फैसले होते हुए भी देखेंगे।
लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये.